नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 6 जून, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, सध्याचे बाजार आहे थोडा कमी बाजार भरत आहे. एक महिन्यानंतर फुल बाजार तेजीतील मित्रांनो म्हशींचा बाजार. इथं तुम्हाला लागण म्हशी पण पाहायला भेटतील तुम्हाला आणि दुधाच्या पण म्हशी पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुधाच्या पण आणि लागण म्हशी पण दाखवणार आहे. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आता एक चाळीसगावचे व्यापारी आलेले मित्रांनो. हेच व्यापारी तुम्हाला चाळीसगाव बाजारामध्ये, धुळेच्या बाजारामध्ये पाहायला भेटतील लागण म्हशी त्यांच्याकडं.
खूप आले.
काही लागण आहे काही?
हा, 6 महिन्याची.
6 महिन्याची का?
हा,
काय म्हणता याची किंमत?
95,000.
95,000 रुपये. दूध पण आहे का तिला?
मग 6 लिटर दूध आहे तिला दोघं टाइम.
दोघं टायमाचं 6 लिटर दूध आहे.
हा हा, दुसऱ्या जातीची.
95,000 रुपये सांगायला किंमत आहे. किती जाप्याची? हा तिसऱ्या जाप्यामध्ये आहे का? तर मित्रांनो जाफर जातीची म्हैस 95,000 रुपये सांगायला किंमत आहे. दोघं टायमाचं 6 लिटर दूध लागण आहे. काय शेतकरी का आपण? शेतकरी का?
हो, शेतकरी.
बरोबर. गाव आपलं लोणचे आहे का?
लोन.
नंबर आहे का तुमचा?
मग 9970419474.
बोला बरं. बरोबर. झालाय का व्यवहार?
हा, एक व्यवहार झाला, हिचा नाही राहिलाय.
यायचा राहिला आहे का? एक झालेला आहे का? बरोबर,
काली मिरचा झाला तो व्यवहार.
असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो म्हैस वगैरे बघू शकता, मोठ्या मापाची म्हैस आहे. जल्ल्यावर कशी 1.30 1.40ची विकली जाईल मित्रांनो. हा जो बाजार आहे इथला एवढ्या पट्ट्यामध्ये मित्रांनो तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील एवढ्या पट्ट्यामध्ये. भैया किती महिन्याची?
आहे दादा 5.5 महिन्याची.
5.5 महिन्याची का? काय म्हणताय किंमत तिची?
ही किंमत 85,000.
85,000 रुपये सांगायला आहे. तर मित्रांनो 85,000 रुपये सांगायला किंमत आहे. किती जाप्याची येईल?
4 जापे.
चौथा जाप आहे का? शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं बरं. तर मित्रांनो शेतकरीची म्हैस बघू शकता तुम्ही. चौथ्या जाप्यातली खरोखर सांगितलेलं आहे मित्रांनो. व्यापारी राहिले असते तर दुसरं तिसरं जापं सांगितलं असतं. नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
74 98 24 97 97.
इथं बाजारामध्ये मागणी लागली का हिला?
हा, 70 पर्यंत मागू.
कितीपर्यंत मागताय? 70ला मागू राहिले. आपल्याला किती लिहायची?
75 76.
75-76ला देऊन टाकायची आपल्याला. बरोबर. तर मित्रांनो 70पर्यंत मागताय बाजारामध्ये. आता सध्या इथं बाजारामध्ये सुद्धा कमी लागण म्हशी मित्रांनो. एवढ्या पट्ट्यामध्ये फक्त तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील आणि पुढं तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला दुधाच्या म्हशींचा पण बाजार दाखवतोय.
तर बाजार बघू शकता मित्रांनो, सध्या बाजारामध्ये कमी म्हशी आहे. एक महिन्यानंतर परत बाजार उठतील मित्रांनो. तर मित्रांनो इकडे तुम्हाला काही दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. इथले काही व्यापारी मित्रांनो. भैया किती म्हशी
ओ अण्णा, अण्णा आज मोकळ्यामध्ये येणार ना तुला दादा?
किती आज म्हशी?
8 8.
8 आहे का आज?
हा हा हा.
बरं, तर मित्रांनो 8 म्हशी आज त्यांच्याकडं. तर तोलावरची मित्रांनो बघू शकता तुम्ही. किती जाब्याची?
तिसऱ्या आहे, तिसऱ्या.
तिसऱ्यामध्ये आहे का?
हा तिसऱ्या.
अंदाजा किती दूध काढीन
अंदाजे 5-6 लिटर काढलं पाहिजे.
एका टायमाला का?
हा हा.
तर मित्रांनो एका टायमाला 5-6 लिटरची म्हैस आहे. काय म्हणता भाऊची किंमत?
तिचे 1,10,000.
1,10,000 रुपये का? तर मित्रांनो 1,10,000 रुपये सांगायला किंमत आहे. एका टायमाला 5-6 लिटरची म्हैसासाठी. आता तोलावर आहे ती. एकच नंबर. तर सड वगैरे बघू शकता. इकडे मोकळी सोड आहे मित्रांनो, सारखी.
अटी सोड बाई, सकाळी सकाळी झाली जरा.
दिली का बाकी?
बाकी द्यायची, बाकी
द्यायची बाकी का?
द्यायची का? वन वन
तर मित्रांनो म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
बोल.
अरे वा,
हे बाय दादांनी आपल्या चॅनल पाहून येले.
असं आहे का? बरं बरं बरं.
हा ही मान्य.
ती मागितली का? काय म्हणताय की
एवढं वडा पड, पाहू दे पाहू दे. तिचे 1,20,000.
1.20 आहे का? बरं. तर मित्रांनो याची 1.20 सांगायला आहे. तर मित्रांनो इथं तुम्हाला आता एवढ्या पट्ट्यामध्ये फक्त दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. जेवढे व्यापारी तेवढेच. सध्या कमी येत आहे मित्रांनो बाजारामध्ये म्हशी.
3-4 महिने झालेली दादा ही.
ही 3-4 महिन्याची जणलेली आहे का?
हा हो हो.
बच्चा नाही का हिला?
इथं बच्चू वारून गेलं.
बच्चा वारलेला आहे का?
हो.
काय किंमत चालू आहे म्हणता हिची?
तिला 5-6 लिटर दूध आहे.
5-5 लिटर दूध चालू आहे.
हो.
किंमत 65,000 रुपये.
तिची 65,000.
तर मित्रांनो 65,000 रुपये सांगायला किंमत आहे. बच्चा मेलेलं आहे तिचं. 5-5 लिटर दूध चालू आहे. 3-4 महिन्याची जनलेली आहे.
ती एक जाऊन खरं म्हैस लिया तुमने जाएंगे ना इकडे लिया दादा भाई.
तर मित्रांनो, या पण म्हशी त्यांच्याच आहे. व्यवहार झालाय का यांचा?
हा, विकली दादा ही.
किती दिली आहे ही?
त्या बाबा विचार नाही त्याला विचार आम्हाला पैसे जाऊन द्यायचे.
असं आहे का? तर मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार झालेला आहे.
दाताला बी सहाय बरं.
फक्त 6 दाती का? अरे वा. तर मित्रांनो, फक्त 6 दाती. हॅलो. तर यांच्याकडं मित्रांनो सर्व खात्रीशीर तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. ही पण दिली का?
हा, ही पण दिली.
तर हिचा पण व्यवहार झालेला आहे मित्रांनो, या म्हशीचा, या दोघी म्हशींचा व्यवहार झालेला आहे. त्यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला अशाच क्वालिटीच्या जातीवंत म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तुम्ही घेतले का? कुठले आहे तुम्ही?
हो हो दादा.
पौरचे आहे का? काय भावाने घेतले या?
हे एक एक 15 रे, एक 15.
हा,
हे 15च्या भावाने घेतलेले आहे का? बरं.
ते बाई एक जाऊन ही पण विकली.
हे पण आहे का? तर मित्रांनो, ही पण दिलेली आहे, एक 15च्या भावाने दिलेली आहे म्हशी. तिघी म्हशी तोलावरची आहे. काही वरचे दिवस बाकी आहे मित्रांनो तिचे. अरे वा, एक नंबर.
हा,
ही पण त्याच भावाने घेतली का? बरोबर. तिघी एका भावाची आहे का?
ठीक आहे, एकाच भावाचे.
बरोबर बरोबर
दिली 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 आम्हाला.
बरोबर. तर मित्रांनो, तिघी एका भावाच्या म्हशी दिलेल्या आहे. एकच नंबर क्वालिटीच्या सर्व बघू शकता मित्रांनो. बाकी पाच सहा म्हशी दाखवल्या त्यांच्याकडच्या दावणीच्या. तर तुम्ही म्हशींची क्वालिटी वगैरे पाहिली असेल, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे पाहायला भेटणार आहे.
मला फोन झाला 5 मिनिटं.
भाई, आपला संपर्क सांगा.
संपर्क निलेश पाटील, शिंदाड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
नंबर सांगा.
98812 127.
कधी भेटतील म्हशी दुधाच्या?
कधी भेटतील, कधी भेटतील.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला जर दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. आणि तुम्हाला पुढं पण काही म्हशी दाखवतो मी. इकडं पण तुम्हाला पुढं म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. हो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनल ते नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.